प्रॉब्लम है ज्यादा सर प्रॉब्लम ये है कि हम जब माल खरीदते मंडी के अंदर तो बाहर के कुछ लोग बजरंग दल है गौरक्षक है ये गुंडागिरी करते अभी सात जुलाई को जून को यहाँ से पचास साठ हजार रुपये का माल गुंडागर्दी करके लेके चले गए व्यापारी कुछ एक्शन लेता तो उस पर कुछ एक्शन नहीं होती हमारा लॉस हो रहा हम पैसा किधर से लाते कैसा लाते हमको पता है ये लोग आते ये गुंडागर्दी करके गौरक्षक के नाम पर हमारा माल लेके चले जाते तो ये रास्ते पे होता है कि मार्केट में भी होता है पहले रास्ते पे होता था सर अब तो इतनी अतिथि होगी कि अब तो डाक मार्केट में आते और मार्केट से जानवर लेके चले जाते न प्रशासन कुछ करता उनका न सा, मार्केट समिति कुछ करती हम बस ऐसी लॉस में चले जाते इसलिए हमारी बिरादरी ने ऑल इंडिया महाराष्ट्र के अंदर ये निर्णय लिया कि आज से ये धंधा बंद करेंगे कि हमारा निर्णय हो हमारे लिए सुविधा निकले ये गुंडागर्दी बंद होए ये गाड़ी के पीछे आना उसके नीचे तो ट्रैक डालना पोरों को मारना हमारे कई बच्चे घायल हो गए कई अनफिट हो गए तो हम न्याय चाहते हम हमारा मार्केट बंद करने का ये कारण है तो कितने दिन के लिए मार्केट बंद करे के बेमुद ये, ये। बेमुद्दत बंद करे सर हमारा निर्णय जब तक के नहीं निकलता तो हमारी बिरादरी कहीं पीबी है तो लेन देन नहीं करेंगे दादा आपलं नाव काय आहे हरिराम रजान पावरा राहता कुठे कडाई पाणी कडाई पाणी कशासाठी आलं ते रेली काल काय झालं बेल काय कोणी गिराक ने काय नाही व्यापारी पुढे गाड्या धरलेस काय नाही शंका तर व्यापारी पुढे म्हणून काय असा लफडा जायला मनीसी बैल काही नाही राहणार बेल नाही काय राहणार खास साठी काही मजूर साठी काही बेलिकस माणूस अडचण मग काय व्हायला पाहिजे काय वाटस मार्केट कमिटीने काही निर्णय लिवायला पाहिजे का काय निर्णय काय आठ पावत्या फाडीलेस बठ पावत्या बिवत्या फाडीलेस जे पैसा लागेल शेकडा मानत लिहिलेस पुढे घ्या गाड्या धरलेस शेतकरी काय करेन शेतकरी ना पुढे बेपारीला बिचारा काय करेन गाड्या कोण पकडी ना पोलिस पकडी राहणार का नाही पोलिसांनी काही बदरंगा लावला दुसरा हे पकडाय ना गोरे साहेब कोण काय तुमचं नाव विश्वासनाथ तुमाडी राहणार काय काय प्रॉब्लेम काय झालेला खत बिवारासाठी पैसे लागणार आहे बैल विकायला आणले पण बैलला कोणी विचारत नाही किंमत करत नाही पैसे नाही आमच्याकडे त्याच्यासाठी बैल विकायला आणलेला आहे अजून बोली पण लावले नाही सकाळपासून बैल आणलेलं आहे काय कारण असू शकतं बरं आता बैल घेणार नाही आता विचार व्यापारी पण नाही कोणी नाही शेतकऱ्यांचा हाल होत आहे मजुरीसाठी पैसे लागणार आहे आम्हाला दादा तुमचे नाव ज्ञानेश्वर बेका पाटील राहणार खेतीया खेतीयाला राहतात कशासाठी आले ते खत घ्यायचे होता बैल विकायला आलो सकाळपासून माझ्या बैलला कोण शोधलं सुद्धा नाही साहेब खतासाठी बैल विकायला आलो आमचं बैल कोण विकत नाही घेते हा सोन्यासारखा बैल कोण हात सुद्धा नाही लावला कोण सुद्धा नाही आला कोण सुद्धा नाही पाहिला तिथे कारण काय कारण काय व्यापारी का पण नाही बजरंग दलवाले हे इकडे तिकडे सगळे त्रास देतात माणसांना व्यापारी माणसांना ते कास्तकार आणत नाही बैल कास्तकार कोण घ्यायला येत नाही आणि आमच्या असं परेशानी होते आता की आता खत चालते बैल विकायला आलो कोण घेत सुद्धा नाही आता खत नाही टाकणार तर कसं काय विकणार आमसात येतात యాసటి బయలుక రాలొ బాబా నాయక్